ते जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुंकते. त्याला म्हणलं तो आम्ही पाच उभे होतो, पाच, आम्ही पाच फुटलो असं त्यांचं म्हणणं आहे, पण आम्ही पाच तर शिवसेनेबरोबरच होतो. ते तिथे येऊन आमच्या पाडण्याची धमकी देऊन गेला. आम्ही पाचचे पाच पुन्हा निवडून आलो. मेन याला माणसं मिळाली नाही. हे कार्टून आमच्या मतावर खासदार झालं. ऑलरेडी हे साधं नगरसेवक सुद्धा झालेलं नाही. आणि आज एकनाथ शिंदे साहेबांवरती टीका करायला निघाले. साहेब, आम्ही तुमच्या मागं कार्यकर्ते म्हणून पहिले उभे होतो, आताही उभे होतो. आम्ही मंत्रिपदाचा विचार केला नाही, आम्ही आमदारकीचा विचार केला नाही, आम्ही एकच विचार केला की भगवा कोण तेवत ठेवतोय त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर उठावाला साथ दिली. आज त्यांचं भाषण चाललंय, काय त्यांचं म्हणणं माहित आहे? मराठी माणसाच्या अस्मितेकरता हिंदुत्व सोडलं, रामकृष्ण हरी मोडली तुतारी, अशा पद्धतीचं चित्र झालंय. हिंदुत्व यांनी सोडलेलं आहे, हिंदुत्व नावाचा विचार यांनी सोडलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवसेना प्रमुखांनी ज्या पद्धतीनं शिवसेना स्थापन केली, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, लोकांकरता ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना उभी करणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जर कोणी जिवंत ठेवली असेल तर ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. वेळ भरपूर झालाय, मला भरपूर बोलायचं होतं, पण एकनाथ शिंदे साहेब आपले मी आभार मानतो की आपण श्रीकांत शिंदे साहेबांना या ठिकाणी येऊन या व्यासपीठावर देशाची बाजू त्यांनी कशी मांडली ही आम्हाला बी ऐकायची संधी मिळाली, ही आम्हाला ऐसी मिळाली. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, काळजी करू नका, अपने आप बन जाएगा वो आदमी. अभी सांगायची गरज नाही, कारण की त्यांनी ज्या ठिकाणी देवराजी आणि त्यांनी जी बाजू आपल्या देशाची मांडली, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं पाहिजे की आपण अशा पक्षामध्ये काम करतो की ज्या पक्षाचे दोन खासदार देश लेवल नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजार देशामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी या ठिकाणी आपलं काम केलेलं आहे. आपण सगळेजण माझे विचार ऐकून घेतले. फक्त आपल्याला हात जोडून विनंती आहे की शिंदे साहेब ज्या पद्धतीने आपल्या पुढच्या काळामध्ये या निवडणुकीचे आदेश देतील, पक्ष संघटनेचे आदेश देतील, त्या पद्धतीने आपण सगळं काम करण्याचा प्रयत्न करण्याचं वचन त्यांना देऊया ही विनंती करतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देव, बलदंड शक्ती देव, संजय राऊतचा सत्यानाश हो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर थोड्याच वेळात एकनाथजी शिंदे आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, पण तत्पूर्वी ज्या दृश्याला बघण्यासाठी आपण सगळेच आतुर आहोत, मगाशी जरा गडबडीमुळे आपल्याला ते बघता आलं नाही. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आत्ताच ज्यांची मुलाखत इतक्या उत्तम पद्धतीनं इथे पार पडली असे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि खासदार मिलिंदजी देवरा यांचा आपल्या हस्ते सत्कार व्हावा. मी शिंदे साहेबांना विनंती करतो आणि या दोन्ही मान्यवरांना पुढे येऊन हा सत्कार स्वीकारण्याची विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, श्री रवींद्र वायकर आणि भुमरे साहेब, संदीपान भुमरे साहेब यांनी कृपया मंचावर यावं अशी आपल्याला नम्र विनंती. आप्पा बारणे साहेबांनी कृपया मंचावर यावं अशी विनंती. शिंदे साहेबांच्या हस्ते महाराष्ट्राचा झेंडा परदेशातही फडकवणाऱ्या या दोघांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद साहेब. हुंडा ही प्रथा नव्हे, पण पिढ्यानपिढ्या चालत आलेली लाचारी आहे. लाडक्या बहिणींच्या जीवाशी केलेला हा विद्रोह आहे आणि म्हणूनच केवळ घोषणांचं गाजर नाही, शिवसेनेतर्फे माता भगिनींसाठी ही नवी दिशा आहे. सामाजिक बदलाची, हुंडा विरोधी वृत्तीचं हे अभियान आहे. मी उपस्थित मान्यवर आणि शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आज शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाच्या दिवशी रिमोटचं बटन दाबून हुंडा बंदी अभियानाच्या लोगोचं अनावरण करावं. अत्यंत अनोखी अशी ही योजना, अत्यंत अनोखा असा हा उपक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत इथे संपन्न होतोय. नरेशजी म्हस्के साहेबांना विनंती, आपण कृपया मंचावर यावं.
प्रेस केला, प्रेस केला, प्रेस केलाय.
शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून धर्मवीर आनंद दिघेंपर्यंत ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा विचार घेऊन शिवसेना नेहमीच अडचणीत असलेल्यांच्या पाठीशी उभी राहील. ठाण्याचं आनंद आश्रम असो की गावोगावी असलेल्या शिवसेनेच्या शाखा, ही ठिकाणं म्हणजे सामान्यांसाठी न्याय देणारी केंद्र ठरली. ज्या प्रश्नाला कुठेच उत्तर मिळणार नाही ते प्रश्न शिवसेनेच्या शाखेत सुटतील हा विश्वास सगळ्यांना वाटतो. शिवसैनिकांनी सामान्य जनतेला त्यांचा न्याय आणि हक्क मिळवून दिला. शिवसेना या नावाचा दरारा महाराष्ट्रात तयार झाला. महाराष्ट्रात संस्कृती वाढते, पण विकृती मुळापासून उपटली जायला हवी. हुंडाबळीची वाढती प्रकरणं आपल्या मराठी संस्कारांना बट्टा लावत आहे. हे वेळीच थांबवणं गरजेचं आहे.
तुमच्या प्रत्येक संकटात माझी तुम्हाला साथ आहे. माय बहिणींनो, तुमच्या सोबत हा एकनाथ आहे.
आणि यासाठीच पुन्हा एकदा शिवसेना सज्ज झाली आहे. जिथे जिथे घरातील सुनेचा हुंड्यासाठी छळ केला जाईल तिथे शिवसेना त्या घरातल्यांची त्यांना समजेल अशा भाषेत समजूत काढेल. शिवसेनेच्या वाघिणी यात पुढाकार घेतील. शिवसेना महिला आघाडी आता सज्ज झाली आहे. महाराष्ट्रातील मुलींच्या सुनांच्या रक्षणासाठी, हुंडामुक्त महाराष्ट्रासाठी लाडक्या सुनेचं रक्षण हेच आहे शिवसेनेचं वचन.
हुंडाबंदी शिवसेनेची एक अशी क्रांती ज्यातून स्त्रीचा सन्मान वाढेल. आणि हे फक्त अभियान नाहीये, शिवसेनेनं आपल्या बहिणींसाठी केलेली ही शिवसंकल्पना आहे. एक काळ असा होता ज्या वेळेला साहेबांचं पोडियम आणावं अशी मी आपल्याला विनंती करतो. एक काळ असा होता ज्या वेळेला शिवसेना विचार आणि अस्तित्वासाठी झगडत होती, शिवसैनिक भरकटत होता, महाराष्ट्र तुकड्यांमध्ये विभागला जात होता, सततच्या अन्यायानं शिवसैनिक दगड झाला होता. पण एक माणूस उभा राहिला, हिमतीनं, जिद्दीनं आणि पक्षाशी असलेल्या निष्ठेनं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारानं आणि धर्मवीर दिघे साहेबांच्या आशीर्वादानं, ज्यानं विखुरलेल्या शिवसैनिकाला पुन्हा जागृत केलं, हरवत गेलेलं हिंदुत्व पुन्हा विचारांमध्ये आणलं आणि धनुष्यबाणाचं अस्तित्व पुन्हा सिद्ध केलं, ते नाव म्हणजे शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की जमलेल्या तमाम शिवसैनिकांना आपल्या विचारांनी आपण संबोधित करावे. माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. माननीय श्री एकनाथ संभाजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, माझे गुरु धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, जमलेल्या माझ्या.